जेव्हा आपण आपल्या नंबर्सबद्दल चर्चा करत असतो तेव्हा पहिला नंबर येतो वन. ओके. आता इथे आपण एक सवय आपल्याला लावून घ्यायची की हे सगळे ग्रह जे आहेत या ग्रहांच्या पुढे देव देवी देवतांनी सुद्धा हार मानलेली आहे.
हं.
इवन स्वामी सुद्धा म्हणतात की स्वामी समर्थ सुद्धा म्हणतात की ग्रहांचे भोग जे आहेत ते तुम्हाला भोगावेच लागतील, त्याला काहीही पर्याय आपल्याकडे उपलब्ध नाही.
हं.
मग असे जर का ग्रह सगळ्यांना परिणाम देत असतील तर आपण ह्या ग्रहांना महाराज म्हणायचं काम करणार आहोत.
हो.
म्हणजे रवी महाराज किंवा सूर्य महाराज, मंगळ महाराज, चंद्र महाराज, बुध महाराज, गुरु महाराज असं आपण त्यांना रिस्पेक्ट देणार आहे.
हं.
शनी महाराज असं आपण त्यांना रिस्पेक्ट देणार आहे.
हां.
तर आपण वन बाय वन ह्या सगळ्या ग्रहांची चर्चा करूयात.
ओके.
एक म्हणजे सूर्य महाराज, सन लिडरशिप दाखवतो. साहजिकचपणे एक म्हणजेच सूर्य महाराज म्हणजेच राजा, किंग आहे हा. आणि हा जो किंग आहे, किंग काय करतो तर तुम्हाला प्रोव्हाइड करतो, पुरव पुरवतो तुम्हाला आयुष्यामध्ये जे आहे ते तुम्हाला अन्न, वस्त्र, निवारा किंवा एकूणच राजा जे काही करतो ते सगळं तुम्हाला सूर्य देतो.
हं.
म्हणजे सूर्य महाराज चैतन्याची देवता आहे, सूर्य महाराज ऊर्जेची देवता आहे. मग सूर्य हा काय झाला? राजा झाला. आपल्या पूर्ण मंडळाचा तो काय झाला? राजा झाला. ह्या राजामध्ये चैतन्य आहे, उत्साह आहे, आयुष्याची पूर्तता करण्याची ताकद आहे. ओके. आता राजा एकटाच राज्य करणार आहे का? प्रजा नसेल तर राजाला काहीच अर्थ नाही आहे. मग हे सगळं राज्य चालवण्याकरता राजाला एक राणी आहे आणि ती राणी म्हणजे कोण? तर दोन चंद्रमा, चंद्र महाराज. यालाच आपण काय म्हणतो? राणी, राणी म्हणणार आहे. आणि ही जी राणी आहे, चंद्रमा ही जी राणी आहे, ही काय काय दाखवते? तर मोबाईल न्यूमरोलॉजीमध्ये ही कॅश दाखवते, पाण्याचा फ्लो दाखवते, चंद्र दाखवते. ओके, म्हणजे दोन रिलेटेड टू काय आहे तर पाणी, तसंच आई, तुमचं मन आणि कॅश फ्लो, या चार गोष्टी दोन दाखवते. त्यानंतर तीन, आता राजा झाला, राणी झाली, मग राजाला सल्ला देणारा सल्लागार पाहिजे, म्हणजेच कोण झाला तर गुरु महाराज, म्हणजे तीन. तीनकडे काय काय आहे तर त्याच्याकडे नॉलेज आहे, लोकांना समजून घेण्याची ताकद आहे, मोठे मोठे प्रश्न सोडवण्याची, प्रश्नांना लॉजिकल उत्तर देण्याची ताकद तीनमध्ये आहे. म्हणून ते आपले गुरु झाले, गुरु महाराज झाले. आपण त्यांना सल्लागार म्हणणार आहे, कन्सल्टंट म्हणणार आहे. कुणाचा? राजाचा. त्यानंतर चार, चार म्हणजे गुंडा आपण म्हणतो, ड्रॅगन्स हेड म्हणतो. राज्य म्हणलं की गुंडा आलाच. बरं, राजाला ह्या सगळ्यांचीच आवश्यकता लागणार आहे. फक्त चांगलेच लोक असून उपयोग आहे का? नाही ना, काही काही ठिकाणी त्यांना हेरगिरी पण करायला जावं लागणार आहे. म्हणून चार पण तितकाच महत्त्वाचा आहे आपल्या नंबरच्या पूर्ण मंडळामध्ये. त्यानंतर येतो पाच. राजा आहे, राणी आहे, त्यामुळे मग साहजिकचपणे पाच प्रिन्स येणार.
हा झाला आपला राजपुत्र. राजपुत्र काय दाखवतो तर हा कम्युनिकेशन दाखवतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांशी तुम्ही कशा पद्धतीने चर्चा कराल, तुम्ही त्यांच्याशी कशा पद्धतीने बोलाल, तुमच्याकडे स्थिरता असेल का नसेल, हे सगळं तुम्हाला बुध महाराज दाखवतात, म्हणजेच आपला पाच दाखवतो. ओके, त्यानंतर सहा, तीन गुरु महाराज म्हणलं, पण तीन गुरु महाराज कोणाचे तर देवांचे, देवगुरु झाले, बृहस्पती झाले. आणि सहा म्हणजे शुक्र महाराज, शुक्र महाराज हे असुरांचे गुरु झाले. असुरांचे जरी गुरु असले तसं त्यांच्याकडे नॉलेज आहेच, त्यांच्याकडे ज्ञान हे आहेच, ते ज्ञानाचं वाटप तर करतच असणार आहेत, पण तसंच त्यांना भौतिक सुखाची लालसा पण असणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, मला घर पाहिजे, मला पैसा पाहिजे, बँक बॅलन्स पाहिजे, हे सगळं त्यांच्याकडे सहामध्ये पूर्णपणे सामावलेलं आहे. ओके, आता सात, प्रगती नुसती फक्त ज्ञानावरती होणार आहे का तर नाही, त्या ज्ञानामधून नवीन तंत्रज्ञान जेव्हा उपलब्ध होईल त्यावेळेस राज्याची प्रगती जी आहे ती अवलंबून आहे. मग सात म्हणजे काय आहे तर ॲनालिस्ट आहे, हा रिसर्च करणारा माणूस आहे, हा सायंटिस्ट आहे. आणि हा कोण आहे तर सात आहे, म्हणजे ज्याला आपण ड्रॅगन स्टेल म्हणतो, केतू महाराज. केतू महाराज दोन प्रकारे काम करतात. केतू चष्म्याचं काम करतो, म्हणजे जसं झिरो काम करतो तसं सेवन पण चष्म्याचं काम करणार आहे. आणि सेवन कित्येक वेळेला आपल्या नंबरमध्ये आल्यानंतर तो पहिल्या नंबरचे इफेक्ट्स कट करायचं काम करणार आहे. त्याच्यानंतर आठ, आठ म्हणजे शनी महाराज, जज म्हणून आठ काम करणार. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की शनी महाराजांची न्याय देण्याची पद्धत वेगळी आहे. हा कर्माचा नंबर आहे. हा काय करतो तर तुम्हाला तुमच्या कर्माचा हिशोब देतो, पण फक्त तुमच्याच कर्माचा हिशोब तुमच्यासमोर केला जातो, इतरांच्या कर्माचा हिशोब तुमच्यासमोर मांडला जात नाही. तुझा हिशोब तुझ्यासमोर, दुसऱ्याचा हिशोब त्याच्यासमोर, तो हिशोब तुम्हाला सांगितला जाणार नाही. जज आहे, कर्मठ आहे, अतिशय कडक आहे, पण हाच ग्रह स्लो पण आहे, मंद ग्रह, शी अतिशय स्लो मोमेंटवाला ग्रह असं म्हणून शनीला आपण नाच, म्हणजे शनैही शनैही, हळूहळू अशा पद्धतीने आपण शनीला शनीचं वर्णन करतो. आता याच्यामध्ये एक आणि आठ या दोघांचं वैर मानलं जातं, कारण सूर्य महाराजांचा इल्लिगल पुत्र जो आहे तो कोण आहे तर शनी महाराज आहे. त्यामुळे साहजिकचपणे शनी महाराजांचं आणि सूर्य महाराजांचं पटत नाही.
ओके. त्यानंतर नऊ. नऊ म्हणजे काय आहे? तर नऊ म्हणजे सेनापती मंगळ. ओके. मंगळ सेनापती हा काय करतो? याच्याकडे धडाडी आहे, राज्याला वाचवायची ताकद आहे. हा प्लॅन्स कुणाप्रमाणे आखणार? तर एक प्रमाणे आखणार. राजा सांगेल तो आदेश, राजा सांगेल त्याप्रमाणे नऊ ऐकणार. अत्यंत धडाडी आहे, अत्यंत उम उमेदीचा हा ग्रह आहे, सळसळता ग्रह आहे, ह्याच्यामध्ये एनर्जी प्रचंड असते. त्यामुळे खूप वेळेला जर का आपल्या नंबरमध्ये नऊ असेल तर त्याचे पण परिणाम आपल्याला वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळतात. तर हे सगळं आपलं मंडळ, सौरमंडळ जे आहे त्याची आपण चर्चा केली. एका राज्यामध्ये आपण जर का हे एक ते नऊ बसवले तर सगळे क्रमाने येतात. राजा, राणी, देवगुरू, त्यानंतर आपल्याकडे चोर येतो, नंतर आपल्याकडे बुध म्हणजे प्रिन्स येतो, नंतर असुरगुरू येतात, त्यानंतर आपल्याकडे सायंटिस्ट येतात, नंतर आपल्याकडे न्यायाचा हिशोब करणारे न्यायाधीश येतात आणि सगळ्यात शेवटी आपल्याकडे सेनापती येतात. तर हे असं मिळून पूर्णपणे हे राज्य जे आहे ते काम करतं. तर ते जसं इथे काम करतं त्याच पद्धतीने आपल्या नंबर्समध्ये पण ते काम करतं.